सुट्टी, चाललो घरी. त्यांना फोन केला, ती म्हणलं मला टाईम लागन यायला, बराच वेळ लागन, तोपर्यंत तुम्ही या. तर म्हणलं आम्ही चाललोय पुढं आता. तर इथं रस्त्यालाच पाणी असं मस्तपैकी. म्हणलं इथं हातपाय तोंड धुवून घ्यावं. हात लय दिवसभर मिरच्या तोडलेल्या तिखट हात हात आता असा नुसतं तोंड धुवायला असं ओलं केलं ना तरी हातात तोंडाची आग होणार आहे. हाताला तोंडाला हात नको लावू, नाही तर लय आग होईल तोंडाची. असं मस्त कपडे धुवायला तर किती भारी पाणी, नुसतं मोकळं मोकळं. पण इथं आहेत बरं का, जवळ असत्या, पण ती येतात का नाही काय माहिती. गार पाणी. चला मास धरू. हा चला मास धरू. पवायला तर येत नाही मला, पडले ना मी तर अशी जाईन खाली. तोंडाला हात लावला का नुसते आग आगच होईन आता. त्याचा पण मिरच्याचा वास यायला लागला. चला चाललो आम्ही आता. गाडी नाही ना काय नाही, एक दो एक दो करीत. जरा जास्तच भूक ला भूक लागलेली दिसती बरं का, जरा जास्तच भूक लागलेली दिसती. दुपारी आम्ही जेवण नव्हतं केलं आणि डबा पण नाही आणला आम्ही, त्याच्यामुळे आज लवकर चाललोय घरी. येऊ उद्या, बघू उद्याची बात, उद्या यायचं का नाही यायचं ती. झाडं झुडपं जंगल रान वन बघा. कटाळा आला, आलोय आता जवळ जवळ. सोनं नुसते माझ्या आड आडच लपती या. फोन करून सांगितलंय आम्हाला सोन्या येतोय न्यायला म्हणून, आणि सोन्या आम्हाला इथंच अजून वर हात करतोय आणि आम्हाला सांगितलंय की सोन्या तिकडं न्यायला आलाय तुम्हाला म्हणून. आणि सोन्या इथनं आता गेला गाडीवर घराकड वर हात करून आम्हाला. आणि काय तर म्हणत्या जवळ जवळ आला असं तिथंच थांबा ना, काही उचलत. आम्ही पार आलो आता घराजवळ.